नमस्कार, आज आपण करणार आहोत सुरणाची रस्सा भाजी, जी खाल्ली की आपण चिकन आणि मटण खायला नक्कीच विसरून जाऊ. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर म्हणजेच Cook with Ashwiniमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत सुरणाची रस्सा भाजी आणि ती करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला खडे गरम मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचा एक मसाला रेडी करायचा आहे. तर इथे मी लोखंडाच्या तव्यामध्ये एक दालचिनी अगदी मिनिटभर परतून घेतली आहे आणि त्यानंतर एक चमचाभर धने आपल्याला मिनिटभरच परतून घ्यायचे आहे आणि थर्टी सेकंडसाठी एक दगडफूल आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक चक्री फूल आपल्याला थोडं हाताला गरम होईस्तोवर ते परतून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक जावित्री घेतली आहे आणि तीही अगदी थर्टी सेकंडसाठीच परतून घेतली आहे. आता ह्यात आपल्याला नऊ ते दहा काळी मिरी ही मिनिटभर परतून घ्यायची आहेत आणि सहा ते सात लवंगाही आपल्याला अगदी मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. हे सगळे गरम मसाले जे आहेत ते आपल्याला अगदी हाताला गरम लागेस्तोवरच गरम करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचाभर बडीसोप कलर चेंज होईपर्यंत आणि सुगंध त्याचा येईपर्यंत आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. इथे मी सफेद तीळ घेतले आहेत, तेही आपल्याला जोपर्यंत ते गरम होत नाहीत आणि ते तडतडत नाहीत तोपर्यंत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि अर्धा चम्मचभर इथे जिरं घेतलं आहे, तेही अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी मी एक चमचाभर खसखस भाजून घेतली आहे. आता ह्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून एक उभा चिरलेला कांदा लाल होईपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक जी सुकी वाटी खोबऱ्याची असते ती छोटे छोटे तुकडे करून ती लाल होईस्तोवर भाजून घेणार आहे. हा जो मसाला आहे तो अगदी खायला टेस्टीही लागतो आणि बनवायलाही इझी आहे. आता ह्यात आपल्याला सहा ते सात लसणाच्या पाकळ्या सालीसकट ॲड करून अगदी मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक हिरवी मिरची, एक इंचाचं आलं आणि त्याचप्रमाणे थोडी कोथिंबीर टाकून हे आपल्याला अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हे जे बाकीचे जे मसाले आहेत, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ते वेगळं करून ठेवायचं आहे. इथे मी जवळपास अर्धा किलोभर सुरण घेतलं आहे. सुरणाची बाहेरची जी बाजू असते म्हणजे जी साल असते ती आपल्याला सोलून त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याचे क्यूबमध्ये आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आता हे जे सुरण असतं त्याला कधी कधी खाज असते, म्हणून आपल्याला जेव्हा कधी आपण ते शिजवून घेत असू तेव्हा त्यात कोकम टाकायचं आहे किंवा थोडंसं आपल्याला मीठ टाकून हे मस्त असं उकळवून घ्यायचं आहे.
आता हे तुम्ही साईडलाच पाहू शकता, एका मिक्सरच्या भांड्यात जे गरम मसाले आहेत ते मी आधीच थोडेसे असे बारीक पावडर करून घेतली आणि त्यानंतर खोबरं, आलं, लसूण जे आहे ते सगळं असं बारीक वाटून घेतलं आहे. थोड्याशा पाण्यात आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून मी दोन तेजपत्ते ॲड केले आहेत आणि त्याचप्रमाणे तीन ते चार आपल्याला लसूण ठेचून ॲड करायचे आहेत. मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्यात एक चॉप केलेला कांदा, पाव चम्मच हिंग आणि अर्धा चम्मच आपल्याला हळद पावडर टाकायची आहे. जवळपास थर्टी सेकंदसाठी परतल्यानंतर एक टोमॅटो चॉप करून ॲड करायचा आहे. आता ह्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ते मीडियमच करून ठेवायची आहे. हा जो मसाला आपण वाटून घेतला तो सगळा ह्यात ॲड केल्यानंतर आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. जर आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला तर आपली जी भाजी आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते आणि ती खायलाही चविष्ट लागते. मसाला थोडासा असा ड्राय होत आला की लगेचच त्याला झाकण ठेवून अगदी आपल्याला तो मस्त असा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या मसाल्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो अजून एन्हान्स होईल. आता असं थोडंसं ड्राय टेक्स्चर झाल्यानंतर आपल्याला त्यात उकळवून घेतलेलं म्हणजे जे शिजवून घेतलेलं सुरण आहे ते ह्यात ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर जवळपास दोन तीन मिनिटां आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आपण ॲड केला त्याचा जो सुगंध आहे आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो ह्या सुरणामध्ये येईल. दोन तीन मिनिटांनंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं ह्यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. मी जवळपास एक ग्लास गरम पाणी ह्यात ॲड केलं आहे आणि त्याचप्रमाणे एक टीस्पून भर लाल तिखट ॲड केलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला झाकण ठेवून जोपर्यंत सुरण शिजत नाही तोपर्यंत ते आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजली की लगेचच गॅस बंद करून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून ती मस्त अशी दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे आणि लगेचच झाकण ठेवून ती थोडीशी वाफायला द्यायची आहे. मस्त अशी ही भाजी तुम्हाला खायला तेवढीच टेस्टी लागणार आहे, तर ती तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून यापुढील काही रेसिपी मी अपलोड करेल त्या तुम्हाला नक्कीच दिसतील.